पुसद बसस्थानकात प्रवाशांना पाणी टंचाई एकोणीसशे बहात्तर रोजी माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पुसद नवीन बस स्थानकाच्या इमारतीचे उद्घाटन झाले होते या इमारतीला जवळपास त्रेपन्न वर्षांच्या वर काळ लोटला आहे पुसद बस स्थानकाच्या नवीन इमारतीचे काम होणे अत्यंत गरजेचे आहे तर पुसद आगाराच्या व बसस्थानकाच्या इमारतीला मोठी जागाही उपलब्ध आहे तर या ठिकाणी व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून चारही दिशेने गाळे जर काढले तर पुसद एसटी महामंडळाला व मोठा आर्थिक लाभ मिळू शकतो तर नागरिकांनीही नागरिकांनाही वेगवेगळ्या सुविधा प्राप्त होऊ शकतात स्थानिक स्थानिक लोकप्रतिनिधींनी या संदर्भात नवीन असलेल्या सरकारमध्ये सामील होत असलेल्या आमदार इंद्रनील नाईक यांनी गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे पुसद आगराचे तत्कालीन आगर व्यवस्थापक तथा स्थानिक शहरातील रहिवाशी मंगेश पांडे यांच्या कारणाम्यामुळे पुसदच्या बस स्थानकाची इब्रत गेलेली आहे उरली सुरली जे असणारे अधिकारी आहेत ते घालवण्याचा प्रयत्न करीत आहेत हे थांबलं पाहिजे हे विशेष प्रतिनिधी उमेश राठोड पुसद